महाराज म्हणाले, पुण्यवान व्हायचं असल तर सज्जनाचे नाव, नाही का? तुका म्हणे पापी जाती संताचिया जपे, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, निघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. सज्जन, सज्जन आता कोणाला समजाव? नाही का? चंदनाचे हात, पायी चंदन, परिसा नाही न कोणी अंग, दीपा नाही पाटी, पोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी. तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेची ना. ज्याचे अवगुण गेले त्याचं नाव सज्जन, नाही का? आणि अवगुण असले महाराज, पाप गेल्याची काय खूण, नाही पालटले अवगुण. अवगुण जर अंगात असले, वाईट गुण, आपण आपलं सांभाळ समजायचं की पाप गेलं. भाकर कडू लागली की समजायचं बारीक बारीक ताप आपल्याला <laughs> आहे, नाही का? कळते ना? मातीसारखंच लागायला म्हणायला, काही खाल्लं तर आपण समजायचं. रोग्या विषातुले लागे ते मिष्टान्न. मिष्टान्न रोगी माणसाला गोड लागत नाही.
त्याची तब्येत बरोबर नाही. रोग्याविषया तुले लागे ते मिष्टान्न, तोंडाशी कारण चवी नाही. महाराज, तसं गाथा वाचवा वाटत नसन, आपलं पाप गेलं नाही ना, आता गाथा ज्ञानेश्वरी वाचवा वाटत नसन. आता हे सुद्धा जेवणच आहे. या जेवणानं पोटही भरते आणि पुन्हा भूकही लागते, नाही की नाही? तेव्हा असा रस आहे, ब्रह्मरस गोडी जयाशी पावली, वासना निमाली समूळ ज्याची. नाही का? ब्रह्मरसाची पारणी केले अर्जुना लागी नारायणे, तेची अवसरुनी पावने पातळू आम्ही, कैसी आगळीक दैवाची, गंगा जोडली अमृताची, होका जप तप श्रोत्याची फळाली. हे बाबाचं पुण्य आहे. त्यानं तीळ तीळ पुण्य साचविलं आणि ते आता आपल्याला कामी आलंय.
तिळ तिळ पुण्य साचा पडे.
तिळ तिळ पुण्य साचा पडे, तरी हे बहुता जन्मी जोडे. नाम तुझे वाचेसी आतुडे, समागम घडे संताचा. एरवी संताच्या संग राहणं होत नाही हो. आता नथुराम बाबा एकटे आले नाही, त्याच्या संग नाथ महाराज आहेत, त्याच्या संग ज्ञानोबा आहेत, त्याच्या संग तुकोबा आहेत, त्याच्या संग नामदेव महाराज आहेत. हे सगळे मिळून एकत्रित आहेत. संत एकांती बैसले, सकळ सिद्धांत शोधिले, विठोबाशी शरण जावे, निज निष्ठा नाम गावे. फक्त ते या देहानच नाही, नाही तर सगळ्याच्या अंतकरणामध्ये ते आहे. ठीक आहे नाही? देहानं नाही पण सगळ्याच्या अंतकरणात आहेत. आपण देहात आहेत पण सगळ्याला नाही जेवली. आजोदुजो करतात महाराज, कोणालाच आजोदुजो नाही करायचं. येथे भलते नाहवे पर्याग माधवा विश्वरूप पाहावे, इथुले नि संसाराशी द्यावे, तीळ उदक फळली केळी उन्मळे, आत्मलाभे परबळे, जयाची क्रिया ढाळे ढाळे गळती देखा. महाराज काय भाव होता ते आपल्या वाणीनं वर्णन करण्यासारखं नसते. संत शब्दाच्या अतीत त्याचं स्वरूप आहे. आपण काय वर्णन करणार आहेत? म्हणून ब्रह्मरसाचा ज्याने कडा घेतलाय ते बाकीचा रस कशाला सेवन करते नाही का? ब्रह्मरस घोडी जयाशी फावली, वासना निमाली समूळ ज्याची, नाही त्या विठाल अखंड सोहळे, उपाधी वेगळे जाणीवेच्या, मन हे निचळ झाले के ठाई, तया उणे काही निज सुखा, तेची पुण्यवंत तेची पर उपकारी, प्रबोधी त्या नारी नरलोका. म्हणजे महिलाला आणि पुरुषाला त्यानं उपदेश करावा. तुका म्हणे त्याचे पायी पाय पोस, होऊनिया वास करीन तेथे. महाराज आपण जर एकदा त्याच्या पायावर डोकं ठेवलं त्याचं कामच झालं. सगळे तीर्थ त्याच्या पायावर डोकं ठेवते. सकळ तीर्थे तया ठाया, येती पुनीत व्हावया, पर्व काळ पाया तळी वसे वैष्णवा. आता आपण चारी धामाला जे गेल्यावर पुण्य लागतंय तितकं पुण्य बाबाचं दर्शन घेतल्यावर इथं मिळतंय. नाथबाबाची एक ओवी, समुद्रात मोती काढण्यासाठी बुडी मारावं लागती, 6-6 महिने त्याला मारात राहावं लागतंय, आणि तेच मोती जर घरच्या एरीत गवसत असले तर काय बिघडायले आहे का नाही? ती ओवी नाही पाठ माय, पण अशी ओवी आहे. तसं आळंदी पंढरपूर तिकडे जे पुण्य मिळतं ते जर आपल्या मानवाडीत मिळत असलं तर काय फरक पडायला लागलाय? घ्यायला पाहिजे का नाही?
घ्यायला बी पदर चांगला लागतं का नाही? देणार दात्या द्यायलाय आणि आपल्या थैलीला भोकाड, कसा किराणा घरी जाईल? कैवल्य कनकाची दाना, काय वव्या येतात त्या? बाबा म्हणायचे दोन कडची थाना साना थोरा, दृश्याचे ही दृश्यना पडा उजो. कैवल्य म्हणजे सोनं, आणि सोनं देणारा माणूस टोपल्यानं टाकायला लागला पदरात, घेणारा जवळ काहीच नाही. काय करावं त्यानं, हे की नाही? वाघणीचं दूध आहे. आता वाघणीचं दूध काय त्या या जन्माच्या भांड्यात राहते काय ते टीलच्या? त्याला सोन्याचं भांड लागते. म्हणजे ह्या वव्या भारीच्या ऐकायसाठी अंतकरण निर्मळ लागते. आपल्या अंतकरणात जर घाण असली ते राहत नाही भाऊ, त्याला भोकाड पडून निघून जाते. त्याच्यामुळं पहिल्यांदा काय करावं लागते? भांड चांगलं असून घासावं लागते. निर्मल चित्ते झाली नवनीते, हे चित्त निर्मळ पाहिजे. तो काय म्हणे चित्त
चित्ता करावे निर्मळ.
तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, येवनी गोपाळ राहे तेथे. अनुसया मातेचं चित्त किती निर्मळ असन. गोपाळ म्हणजे एक देव नाही, तिन्हीची तिन्ही देव राहिले की उपटात. काय माई असन ती, काय आई असन, हे की नाही? धरी अवतार विश्व तारावया, आत्रीची अनुसया गरोदर. बघा, तिन्ही देवानं ब्रह्म विष्णू महेश मिळून सनी अवतार घेतला. असं अनुसयाचं चरित्र. ते कानावर गेलं, महिला एकमेकीला म्हणतात यायच्यापेक्षा दुसरी मोठी म्हणली होती जरा सहन होत नाही. अशी कोणती बायको म्हणली आत्रीची?
सांगितलं द्यायला, पार्वतीनं सांगितलं जा अनुसया.